गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज मी आलो आहे बंदरामध्ये, जिथं मच्छीचा लिलाव होतो त्या ठिकाणी आलेलो आहे. तर आज इथं बायकांची झुंबड उडालेली आहे. उद्याचं गुरुवार आहे ना, मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. हे बघा, बाहेरगावावरनं भरपूर गाड्या येतात आणि सगळी झुंबड उडालेली आहे कोळी बायकाची. आणि इथनं बघा तर इथं पहिला डोंगर दिसतोय, तिथं खाली रोज मी शूटिंग करत असतो. हे बघा पहिला डोंगर. आणि गाड्या बघितल्या पर्यटकांच्या तुम्ही तर आज ऑड डे असून, बुधवारचा ऑड डे आहे, तरी सुद्धा प्रचंड गाड्या लागलेल्या आहेत पर्यटकांच्या. दाखवतो मी तुम्हाला. हे बा, इथं चालूच झाले आहेत. बऱ्याचशा कमी झाल्या आहेत आता, गेले आहेत पर्यटक, गेलेले दिसत आहेत मच्छी घेऊन, कारण लिलाव होऊन गेला. हे बघा, हे बघा, लाईनीनी गाड्या आहेत. हे बघा. आणि शनिवार रविवार तर इथं पाऊल ठेवायला जागा नसते, गाडी अर्धा किलोमीटर लावून चालत यावं लागतं, एवढ्या गाड्या असतात. आणि मच्छीचा जो बाजार आहे तो बाजार इथं दिसणं अवघड आहे. हे बघा, इथं पाहिलं तर सगळ्या कोळीणी बसलेल्या असतात, सगळ्या कोळीणी आहेत आणि त्यांच्या पलीकडे लिलाव चालतो.